महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे येवता येथील एका 19 वर्षीय युवकाचा मृत्यू. केज तालुक्यातील येवता येथील एका 19 वर्षीय युवकाचा वीज वितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे निष्पाप युवकाचा मृत्यू झाला असून सदरील घटना ही महावितरण कंपनीच्या व गुत्तेदारांच्या हलगर्जी व निष्काळजीपणामुळे झाली आहे, असा आरोप युवकाच्या नातेवाईकांनी केला आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी वैष्णव सकराते हा सकाळी 10 वाजता आपल्या शेतात गेला होता. मागील एका आठवड्याभरापासून जुन्या तारा काढून नवीन तारा ओढण्याचे काम चालू आहे. दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी तारा ओढण्याचे काम पूर्ण केले व रात्रीच्या वेळी गुत्तेदारांच्या हलगर्जी व निष्काळजीपणामुळे तारा पोलवरून खाली आली. सदरील काम हे इन्स्टिमेंट प्रमाणे झालेले नाही. या कामात मोठा भ्रष्टाचार होत आहे. सदरील काम निकृष्ट दर्जाचे होत असताना महावितरण कंपनीचे कर्मचारी, इंजिनियर व वरिष्ठ अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्यामुळे सदरील अपघात झाला आहे, असा आरोप मयत युवकाच्या नातेवाईकांनी केला आहे. यामुळे महावितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी मयत युवकांच्या नातेवाईकांसह गावकऱ्यांनी केली आहे. तरी सदरील कर्मचारी, अधिकारी व गुत्तेदार यांच्यावर कारवाई होईल का, याकडे नातेवाईकांसह गावातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. तसेच प्रकाश सकराते यांना वैष्णव हा एकटाच मुलगा होता. यामुळे गावात व परिसरात शोककळा पसरली आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच केज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महाजन व बीट जमादार वाघमारे यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यावेळी वैष्णवच्या पालकांनी व गावकऱ्यांनी महावितरण कंपनीच्या अधिकारी व गुत्तेदार यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत येथून मृतदेह हलवला जाणार नाही, असा निर्णय केला होता. परंतु पोलीस निरीक्षक प्रकाश महाजन यांनी वैष्णव सकराते यांच्या नातेवाईकांसोबत मध्यस्थी करून त्यांना विश्वासात घेऊन सांगितले की आम्ही आपल्यासोबत आहोत, आपण दोषींवर योग्य ती कारवाई करू, असे आश्वासन दिल्यानंतर सदरील ठिकाणी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी केज येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर रात्री 8 वाजता येवता येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. महाराष्ट्र टुडे न्यूजसाठी प्रतिनिधी वसंत सोनवणे, केज, बीड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.